आजकाल कुठल्याही मॅचच्या वेळी टीव्हीवर विन प्रेडिक्टर नावाची एक गोष्ट दिसते. दोन टीम्सपैकी कुठल्या टीमची जिंकण्याची शक्यता जास्त आहे याचा अंदाज विन प्रेडिक्टरमधून लावला जातो. सोमवारी झालेल्या दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स मॅचमध्ये या विन प्रेडिक्टरचा अंदाज बऱ्यापैकी लखनौच्या बाजूनं होता. जेव्हा दिल्लीची सहावी विकेट पडली तेव्हा तर दिल्ली जिंकेल याची शक्यता अक्षरशः 1 टक्क्यावर होती. पण मॅचचा रिझल्ट काय लागला तर दिल्ली कॅपिटल्सचा विजय. अगदी सुरुवातीपासून जी मॅच लखनौच्या पारड्यात झुकली होती ती दिल्लीनं कशी खेचून आणली, लखनौचा कॅप्टन रिषभ पंतच्या कोणत्या चुका महागात पडल्या, या थ्रिलरमध्ये नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. टॉस जिंकला दिल्लीनं आणि पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. लखनौची बॉलिंग लाईनअप तितकी स्ट्रॉंग नसल्यानं आणि ड्यू पडत असल्यानं लखनौला दुसरी बॉलिंग करणं काहीसं धोक्याचं होतं. पण फासा उलटा पडला. लखनौनं पहिल्या बॅटिंगचा पुरेपूर फायदा उठवला. एडियन मार्करम स्ट्राईक रोटेट करत होता आणि दुसऱ्या बाजूला मिशेल मार्श फक्त चोपत होता. लखनौनं ओपनिंग पार्टनरशिप केली 46 रन्सची, ती पण 5 ओव्हर्सच्या आत. त्यानंतर मिशेल मार्श आणि निकोलस पुरन ही जोडी जमली आणि धुव्वा झाला. दोघेही जण ठरवून मारत होते. मार्शनं पेस बॉलर्सला टार्गेट केलं तर पुरननं स्पिनर्सला. मुळात दिल्ली कॅपिटल्सकडे चांगली व्हरायटी होती. स्पिन अटॅक तगडा होता, पण पुरननं याच मुळावर घाव घातला. मार्श 200च्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग करत होता. त्याची 50 फक्त 21 बॉलमध्ये आली, तर पुरननं याच माइलस्टोनसाठी 24 बॉल घेतले. पण या दोघांच्या तडाख्यामुळं लखनौनं दुसऱ्या विकेटसाठी 87 रन्सची पार्टनरशिप केली. मार्श आउट झाल्यावर पुरन प्लस पंत अशी जोडी होती. त्यात पुरननं स्टब्सच्या एका ओव्हरमध्ये सलग 4 सिक्स आणि 1 फोर असे 28 रन्स वसूल केले. 13व्या ओव्हरनंतर लखनौचा स्कोअर 161 रन्स होता. बॅटिंग लाईनअप बघता 250 प्लस स्कोअर सहज जाईल याची पूर्ण शक्यता होती आणि इथंच लखनौकडून पहिली चूक झाली, बॅटिंग कोलॅप्स. rishabh Pant फक्त लखनौचाच नाही तर सगळ्या IPLच्या इतिहासामधलाच सगळ्यात महागडा प्लेअर. पण मोक्याच्या क्षणी स्टेज सेट असताना पंत हुकला. पहिल्या 5 बॉलमध्ये त्याला रन करता आला नाही आणि 6व्या बॉलला कुलदीप यादवनं त्याला पद्धतशीर चकवलं. पंतच्या विकेटनंतर डॉमिनो इफेक्ट पाहायला मिळाला, कारण पुढच्याच ओव्हरला पुरन आउट झाला, अक्षरनं बाउंड्री रोखल्या आणि कुलदीपची ओव्हर आणखी 2 विकेट्स देऊन गेली. स्टार्कनं आपला अनुभव पणाला लावत टेल एंडर्स डोकेदुखी ठरणार नाही त्याची काळजी घेतली आणि 200 झाला तरी लय झालं अशी परिस्थिती तयार झाली. पण डेव्हिड मिलरच्या शेवटच्या 2 सिक्सर्समुळे लखनौला 209चा स्कोर उभा करता आला. रिषभ पंत निकोलस पुरनच्या जोडीला थोड्या ओव्हर्स थांबला असता तर कदाचित स्कोर आणखी जास्त असता, पण पंतच्या विकेटनंतर प्रेशर वाढलं, जे पुढे जाऊन लखनौची गेम करणारं ठरलं. जेव्हा दिल्लीची इनिंग सुरू झाली तेव्हा मात्र लखनौनं मॅच जिंकल्यात जमा असल्याचं चित्र होतं. याचं कारण म्हणजे दिल्लीची गणलेली सुरुवात. शार्दुल ठाकूर ऑक्शनमध्ये अनसोल्ड गेला होता, पण त्याला रिप्लेसमेंट म्हणून संधी मिळाली आणि त्यानं तिसऱ्या बॉलला 1 आणि पाचव्या बॉलला दुसरी अशा 2 विकेट्स पहिल्याच ओव्हरमध्ये काढल्या. पुढच्या ओव्हरला समीर रिझवी आउट झाला आणि बुडत्याचा पाय आणखी खोलात अशी परिस्थिती झाली, कारण दिल्ली कॅपिटल्सच्या 3 विकेट्स फक्त 7 रन्सवर गेल्या होत्या. कॅप्टन अक्षर पटेल आणि फाफ do प्लेसिसनं केलेली पार्टनरशिप सुरुवातीला ठीकठाक वाटली, पण खरी मॅच फिरण्याची सुरुवात इथंच झाली होती. पॉवर प्लेच्या आत या दोघांनी 43 रन्स जोडले. दिल्लीसाठी या दोघांनी क्रीजवर उभं राहणं प्रचंड महत्त्वाचं होतं, कारण त्या फेजमध्ये एक विकेट जरी गेली असती तर गणित हातून फिसकटलं असतं. अक्षर पटेल बऱ्यापैकी मारून खेळत होता आणि फाफनं आपल्या नेहमीच्या स्टाईलनं स्ट्राईक फिरवत रन्सचा आकडा वाढवत नेला. पण आधी अक्षर आणि नंतर फाफची विकेट मिळवत लखनौनं विन प्रेडिक्टरचं पारडं पुन्हा आपल्याकडे झुकवलं. दिल्लीला जिंकायला 12-13 रन्स प्रत्येक ओव्हरला करायचे होते. स्टब्स आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आत आलेला ashutosh sharma नेमकं काय करणार याकडे लक्ष होतं. स्टब्स मारत होता, पण आशुतोषची बॅट म्हणावी अशी कनेक्ट होत नव्हती. शेवटच्या 8 ओव्हर्समध्ये 108 रन्स हा अशक्य वाटणारा स्कोअर दिल्ली समोर होता. ओव्हर्सच्यामध्ये स्टब्स आणि आशुतोषमध्ये बोलणं झालं आणि ओव्हरची सुरुवात स्टब्सनं सलग 2 सिक्स मारून केली. त्याचा दुसरा सिक्स ग्राउंडच्या बाहेर गेला. नाईलाज म्हणून बॉल बदलावा लागला आणि काहीसा कोरडा असणारा बॉल लगेच स्टब्सची विकेट घेऊन गेला. लखनौ पुन्हा मॅचमध्ये आली, पण सध्या दिवस डेब्युटंटचे आहेत. मुंबई चेन्नईच्या मॅचमध्ये विघ्नेश पुथूर होता आणि दिल्ली लखनौच्या मॅचमध्ये vipraj nigam. विप्राज बॅटिंगला आला 8व्या नंबरला, तेव्हा दिल्लीला जिंकायला करायचे होते 45 बॉलमध्ये 97 रन्स. 20 वर्षांच्या विप्राजनं रवी बिश्नोईच्या ओव्हरमध्ये 17 रन्स काढले आणि शाहबाज अहमदच्या ओव्हरला 15. त्यानं ऑफ साईडची बाउंड्री टार्गेट केली होती. पुढ्यात बॉल दिला तर सुट्टी नव्हतीच, पण पुढ्यात नसला तर आज स्टेप आउट करून मारू शकत होता. त्यामुळं रिषभ पंतचं बॉलिंग ऑप्शन्सचं टेन्शन वाढलं. त्यानं स्पिनर बदलून प्रिन्स यादवच्या रूपात पेसर आणला, पण याला दोघांनी मिळून 20 रन्स मारले. दिल्लीला जिंकायला 24 बॉल 42 रन्स करायचे होते आणि vipraj nigam 15 ball 39 करून आउट झाला. आता पिक्चरमध्ये होता ashutosh sharma. अशा रनचेसमध्ये 23 बॉलमध्ये फक्त 31 रन्स हा काय मोठा स्कोर नव्हता. आशुतोष मागचा सीझन पंजाबकडून खेळला होता, त्यात त्यानं फिनिशर म्हणून अनेक मॅचेसमध्ये चांगला परफॉर्मन्स दिला, पण त्याच्याकडून मॅच फिनिश व्हायच्या नाहीत. पंजाब अगदी थोडक्यात कमी पडायचं. याच गोष्टीमुळं पंजाबनं स्किल असून सुद्धा आशुतोषला रिलीज केल्याची चर्चा झाली होती. आता मात्र आशुतोषने एक गोष्ट ओळखली होती, हीच ती वेळ, हाच तो क्षण. मॅच दिल्लीच्या हातून गेल्या जमा असताना, हातात 2च विकेट असताना त्यानं डाव फिरवला. बिश्नोईच्या ओव्हरला त्यानं 3 बॉल 16 रन्स चोपले आणि इक्वेशन आणलं 12 बॉल 22 वर. प्रिन्स यादवनं 19वी ओव्हर ओढलीच होती. कुलदीपनं मारलेली एक फोर, मग त्याचा रनआउट, यात दिल्लीचं टेन्शन वाढलेलं. पण कुलदीपच्या रनआउटमुळं आशुतोष स्ट्राईकला आला आणि त्यानं 2-6-4 असा स्कोर पळवत आपली 50 आणि लखनौला टेन्शन दोन्ही जमवलं. शेवटच्या ओव्हरला फक्त 6 रन्स हवे होते. शहबाज अहमद बॉलिंग करणार होता. पहिला बॉल 11व्या नंबरला खेळणारा mohit sharma हुकला. बॉल त्याच्या पॅडला लागला. रिषभ पंतकडून स्टम्पिंग मिस झालं. LBW साठी रिव्ह्यू घेण्यात आला, पण बॉल हलकासा स्टंपच्या वरून जात होता. लखनौकडून संधी हुकलेली. दुसरा बॉल मोहित शर्मानं प्लेस केला. आयुष बदोनीकडे रनआउटचा चान्स होता, पण तो गडबडला. सिंगल पूर्ण झाली आणि मग आला तिसरा बॉल.
आशुतोष शर्मानं प्रेशर न घेता सिक्स मारून विषय संपवून टाकला. दिल्लीनं अशक्य वाटणारा डाव मारला. रिषभ पंतकडून लखनौला सगळ्यात जास्त अपेक्षा होत्या, पण पंत बॅटिंगमध्ये फेल गेला आणि लखनौचा कोलॅप्स झाला. त्यानंतर पंतनं किपिंग करताना आशुतोष शर्माचा कॅच सोडला. अगदी शेवटच्या क्षणी असलं तरी मोहित शर्माचं स्टम्पिंग सोडलं आणि मॅच फिरली. हे दोन्ही चान्सेस अवघड होते, पण तेच मॅच जिंकण्यातला आणि हरण्यातला फरक ठरले. त्यानंतर संजीव काका गोयंकांनी 1 नंबरची जर्सी घालून रिषभ पंतची शाळा घेतली आणि परंपरा कायम राहिली. पण लखनौनं भरपूर काळ हातात असलेली मॅच सोप्या चुका करून घालवली. पंतकडून झालेल्या चुका, बॉलर्सनं दिलेले लूज बॉल घात करणारे ठरलेच, पण जिंकण्याची शक्यता 1% असतानाही विपराज आणि आशुतोषची लढण्याची जिद्द मोठी ठरली.